नमस्कार, मी पूनम पाटील. माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आम्ही चाललो तुळजापूर इथे. आता सकाळचे 4:30 वाजलेले. चला आपण जाऊया. हे बघा, आम्ही रेडी झालोय. मम्मी, वहिनी, आम्ही सर्व रेडी झालोय. चला आता आपण जाऊया. आज आपण एक धार्मिक प्रवास करत आहोत. तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर या तीन पवित्र स्थानांना भेट देणार आहोत. हे बघा, बघता बघता छान असं उजाड पडलं. मग आम्ही एका ठिकाणी नाश्त्याला थांबलो, हॉटेल सुदर्शनमध्ये. मग तिथं फोटो घेतला आणि परत पुढच्या प्रवासासाठी निघालो. तुळजापूर हे उस्मानाबाद जिल्हा मध्ये आहे. तुळजाभवानी मातेचे प्राचीन मंदिर आहे. तिथे खूप छान असं मंदिर आहे. या दादाने इतकं छान सजवलं होतं. कुंकुमला छान असं डोळे, हे बघा, चंद्रकोर अशी टिकली लावली, किती सुंदर असं दिसतंय. वीकेंड असल्यामुळे खूप गर्दी होती. तुळजाभवानी मातेचं मंदिर हे 6व्या शतकात बांधले गेले असल्याचे मानले जाते. किती सुंदर अशी नवरात, किती सुंदर अशी मूर्ती आहे बघा देवीची. आम्ही आलो आता गेटजवळ. आमच्या वहिनी आणि सासूबाई होत्या, ही मी. खूप छान असे गजरे होते. मग आम्ही गजरे घेतले देवीसाठी आणि आम्हीही घेतले लावायला. हे बघा, आता मंदिरात एंट्री केली आम्ही. हे तर आम्ही सर्वांनी फोटो काढले परत एकदा. मंदिराच्या सभोवतालमध्ये पवित्र कुंड, दीपमाळ आणि महाद्वार आहे. मंदिरात भवानी मातेची मूळ मूर्ती जी आहे ना, ती दगडात कोरलेली आहे. अतिशय भव्य आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
आम्हाला अर्धा तास लागला दर्शनासाठी. दर्शन खूप छान झालं. नंतर
आम्ही पण भरल्या बांगड्या.
मग आम्ही गेलो अक्कलकोटला. श्री स्वामी समर्थ महाराजांची समाधी स्थान आहे तिथे. इथे स्वामी महाराजांचे समाधी मंदिर आणि वटवृक्षाखालील स्थान आहे. अक्कलकोटची प्रसाद व्यवस्था खूप छान आहे. तुम्ही गेले तर नक्कीच स्वाद घ्या. पण आम्ही घेणार होतो यावेळेस, पण खूप अशी गर्दी होती म्हणून आम्ही घेऊ नाही शकलो. नंतर आम्ही हॉटेलला गेलो. हॉटेलचे ॲम्बियन्स खूप छान होतं. हे बघा, खूप सुंदर अशी हॉटेल होती. ॲम्बियन्स छान होतं याचं. बघा, आमच्याकडे याला खानदेशमध्ये डेगडी म्हणतात. जे असं खाली आहे ना, पाणी तपवतात, कोणी वरण करतं याच्यामध्ये, डेगडी असं म्हणतात त्याला. नंतर आम्ही पंढरपूरच्या दिशेने निघालो. लागली आम्हाला चंद्रभागा. आम्ही एकादशीच्याच दिवशी तिथं होतं. जी महिन्याला एकादशी येते तिथं त्याच दिवशी आम्ही तिथं होतो. मग नंतर एका मला आजीबाईंनी सांगितलं की तुम्ही दोघं जणांनी तुमच्या सासूबाई आहेत तर त्यांच्या पाय धुवा असं. मग नंतर म्हणे तुझे पतिदेव पण आहे, त्यांचे पण पाय धु म्हणे. मग ते मला म्हणत होते सुखी राहा. मग नंतर आम्ही चंद्रभागेमध्ये त्यांनी दिवा आणि मी ओटी अशी सोडली. तिकडे पार्थ आंघोळ करतोय बघा. नंतर मी ही पूजा केली. पंढरपूर हे वारकऱ्यांचं तीर्थक्षेत्र असून भक्तीची राजधानी मानली जाते. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला येथे लाखो वारकरी पायी दिंड्या घेऊन येतात.
काय वैशिष्ट्य आहे आई याचं?
ही आहे का नाही, सवासणीचं लेण आहे.
हा.
पंढरपूर माहेर आहे.
हा.
तिथनं घालून जाते ती रुक्मिणी.
माहेर आहे पंढरपूर.
हा.
म्हणून हे घालून जातात.
सवाशीन बाईनच घालायचं.
सवासीनबाई घालत असते.
रुक्मिणीनं तयार केलेला चुडा आहे.
रुक्मिणीने तयार केलेला चुडा.
आपल्याकडे असं म्हणतात की चंद्रभागेचं स्नान हे केलंच पाहिजे. चंद्रभागा नदीचे पवित्र स्नान केलं जातं. पार्थ बाबांनी केलं. कीर्तनाचा अनुभव भक्तिमय असतो इथे.
हे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. त्यालाही एवढी गर्दी होती कारण की पुढे मोठी एकादशी होती. हे बघा किती गर्दी आहे. तिथून निघाल्यावर आम्हाला रात्र झाली. मग आम्ही एका हॉटेलमध्ये जेवण केलं आणि रात्री 12-12:30ला आम्ही पोचलो जेजुरीला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.